आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
चाळीसगावच्या आरओ प्रकल्पामधून दूषित पाणी तर विकले जात नाही ना? तपासणीची गरज. चाळीसगाव शहरात सध्या अनेक आरओ प्रकल्प उभे असून त्याद्वारे शहरात सीलबंद पाणी बाटल्या व जारच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याचा व्यवसाय केला जात आहे. तीव्र उन्हाळ्याला सुरुवात झाली असल्याने पाण्याची मागणी वाढली आहे. लग्नसराई असल्याने लग्न समारंभामध्ये देखील हेच पाणी मोठ्या प्रमाणावर वापरले जाते. मात्र हे पाणी विक्री करणारे आरओ प्रकल्प किती नियमांचे पालन करतात, याची मशिनरी कोणत्या स्थितीमध्ये आहे, खरोखर पाणी शुद्ध होते की फक्त पाणी थंड करून विकले जाते, या सगळ्या प्रकाराची चौकशी आरोग्य यंत्रणेमार्फत होणे गरजेचे आहे. अनेक प्रकल्प आज फक्त पाणी थंड करून विकण्यावर भर देत असल्याचे देखील समजते आहे, कारण त्यांचे फिल्टर प्लांट नादुरुस्त झाल्याचे देखील सांगितले जाते. हे किती सत्य आणि किती खोटे याची खातरजमा होणे गरजेचे आहे. सध्या वेगवेगळ्या साथीच्या आजारांनी आपले हात पसरायला सुरुवात केली आहे. त्याचमुळे शहरभर पुरवठा होणाऱ्या या शुद्ध पाण्याच्या प्रकल्पांच्या माध्यमातील पाण्याची गुणवत्ता तपासणे गरजेचे आहे, अन्यथा अनेक रोगांना सामोरे जावे लागेल ही वस्तुस्थिती आहे. नुकतेच पुणे येथे महापालिकेच्या आरोग्य विभागामार्फत अशा प्रकल्पांची तपासणी केली असता 30पैकी 27 आरओ प्रकल्प दूषित पाणी पुरवठा करीत असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. तेव्हा चाळीसगावसारख्या तालुक्याच्या ठिकाणातील प्रकल्पाची परिस्थिती काय असेल याची चौकशी होणे अत्यंत गरजेचे आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.